चला सुशी, चल ये इकडे.
पाठीमागं राहतो, तिकडंच राहतो. आमचा काळू येऊन देत नाही याला बरं का इकडं.
पशा कुठे गेला? पशा कुठे आहे? बोलो त्याला, पशाला बोलो. पशा कुठे गेला? पशा, पशा कुठे गेला आपला? रुसला का? रुसला बाबा. बघ कोण आलं, बघ कोण आलं.
Good morning.
काय अगं ये डबा उन्हात ठेवला होता माई मी.
हे काय आणलं ग? हा,
इडलीचं पीठ भिजवलं ना, काही डब्बा बघायचं त्याला काय माहिती.
दाखव ना.
हे ग बघ, बघ इडलीचं पीठ आहे.
बरं नको दाखव. हा, इडलीची पीठ.
तुला वाटलं मी काय आणलं?
हा.
हा, तर ते गरमीने काय होतं मग चांगलं पीठ येतं ना, म्हणून ते उन्हात चांगली इडली म्हणून ठेवलं होतं.
हा, फुगत.
ही ट्रिक आहे.
हा. कारलं उकडून घेतलं. आता गुळ टाकायचा, लसूण टाकायचा, शेंगदाण्याचं कूट टाकायचा. हे बघ, जिरे मोहरी टाकायची. करून घेते कारलं, मग भाजी टाकते. टाकली. आता जिरे मोहरी टाकते. हा? जिरे टाकले, मोहरी टाकली, हे मिरची टाकली, मिरची, हे बघ, मिरची आणि मसाला टाकला, हळद टाकली. हे आता हे टाकलं, मीठ टाकलं. आता हे टाकते कारलं, हे शेंगदाण्याचं कूट, हे लसूण. चांगलं परतून घ्यायचं तेलात. मसाला टाकलाय, तेल टाकलं, तेल टाकलं, जिरे टाकले, मोहरी टाकली, हळद टाकली.
हे मिरची टाकून, शेंगदाणे टाकून, मिरची टाकून वाटलं, पाणी टाकून टाकलं याच्यात. पाणी टाकलं. आता भाजी टाकायची. भाजी टाकली मेथीची, मेथीची भाजी टाकली. काय हलवून घेतली, हलवून घेते. मीठ टाकलं याच्यात. भाजी झालेली आहे खाण्यासारखी.
अजिबात द्यायचं नाही कोणी इकडं. बस, चांगलं काम करता. चल इकडं, इकडे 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 चल, आपल्याला जायचं तिकडे. चल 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 चल. आलं का? चला चल चल सुशे, चला फिरायला जायचं आपल्याला तिकडं. चला जायचं आपल्याला तिकडं, तिकडं जायचं फिरायला. चला, आलं का? चला चला, आपलं जायचं तिकडं.